ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
शिरपूर तालुक्यातील दहिवद पोलीस मदत केंद्रातील कर्मचारी आज दुपारी मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक 3 वर पेट्रोलिंग करत असताना पोलीस व्हॅनचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एक पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असून दोन गंभीर जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार दहिवद पोलीस मदत केंद्राची पेट्रोलिंगसाठी नियुक्ती केलेली पोलीस गाडी क्रमांक MH 18 BX 0232 महामार्गावर वेगानं जात असताना अचानक पुढील टायर फुटला. त्यामुळे वाहन चालकाचं नियंत्रण सुटलं आणि गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली. अपघात इतका भीषण होता की वाहनातील पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले. त्यातील पोलीस अंमलदार नवली सिंग वसावे यांच्या उपचारादरम्यान मृत झाला आहे, तर अनिल पारधी, प्रकाश जाधव हे कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले. जखमींना स्थानिकांनी तातडीनं शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना त्वरित धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. या अपघातामुळे पोलीस विभागात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान सरकारी गाड्यांचा दुरुस्ती, देखभाल आणि दर्जाहीन टायरसारख्या समस्या पुन्हा एकदा ऐरणीवर आल्यात. पोलीस कर्मचाऱ्यांच्या जीवाशी थेट संबंध असलेल्या या वाहनांबाबत प्रशासनाने काटेकोर उपाययोजना करणं गरजेचं असल्याची मागणी होत आहे.